नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राच्या धमन्यात वाहणारा श्वास, रक्त म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज आणि मुस्लिम या विषयातले अनेक दावे, तर्क, कुतर्क सगळ्या स्वरूपाची मांडणी होते. नुकताच काँग्रेसच्या व्यासपीठावर एका सुभान शेख सुभान नावाच्या व्यक्तीने जे काही व्यक्त केलंय त्या विषयावर आपल्याला चर्चा करायला हवी. म्हणजे हिंदूंच्या मध्ये अशा काही गोष्टी होत्या ज्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांना समुद्रातला किल्ला बांधायला मुस्लिमांनी मदत केली असे दावे त्यात केले गेलेले आहेत. आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत प्रकाश महाजन काकांशी. काका, स्वागत आहे आपलं Analyser मध्ये पुन्हा एकदा.
नमस्कार.
अं, सुभान यांचं भाषण आपण Nagpur चं ऐकलं असेलच, या भाषणावरची पहिली प्रतिक्रिया काय?
सुभान अल्लाह.
<laughs>
जे ब- ते भाषण मला Nagpur हून एकाने पाठवलं आणि ऐकल्यावर मी थोडं खूप आश्चर्यचकित झालो.
हा
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी भाषण केलं, पण हे सदग्रस्त राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा
हम्म
माननीय शरद पवार यांच्या बारामतीत त्यांच्यासोबत एका इफ्तियार पार्टीला उपस्थित होते.
हम्म
आणि मला ते सगळं ऐकल्यावर असं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्वराज्याचा, हिंदवी स्वराज्याचा जो काही एक आविष्कार घडवून आणला
हम्म
त्याचं इस्लामीकरण करण्याचा घाट अशी लोक घालू लागलेले आहेत आणि त्याला काँग्रेस आणि शरद पवार गटाचा पाठिंबा आहे असं मला दिसतं.
यातला एक सगळ्यात मोठा हिंदूंना समुद्र उल्लंघन करायची परवानगी नव्हती म्हणून मुसलमानांनी त्यांना जलदुर्ग बांधण्यासाठी मदत केली, हा दावाच मला हास्यास्पद वाटतो.
नाही, खूप आहे. कारण कसं आहे की त्या सगळ्या भाषणाचा रोख असा होता की छत्रपती शिवाजी महाराज ला मदत मुस्लिमांनी भरपूर केली. एक तर त्यातलं सत्य असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम द्वेष्टे नव्हते.
हम्म हम्म
त्यांच्या स्वराज्यामध्ये सर्व नागरिक समान होते. जाती, धर्म, पंथावर त्यांनी कधी कुणाला जवळ केलं नाही, कुणाला दूर केलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. पण हा जो सांग सांगण्याचा खटाटोप गेली काही महिने सुरू आहे. मला पहिलं एक असं वाटतं की हिंदू लोकांनी धर्म समुद्र ओलांडायचा नाही ही संकल्पना खूप अलीकडची.
हम्म
असं असलं असतं तर प्रभू रामचंद्रांनी श्रीलंकेत जाऊन रावणाशी युद्ध करून सीतेला सोडवलं नसतं.
कृष्णानं द्वारका बांधली नसती.
कृष्णाची द्वारका समुद्रात, त्याही पेक्षा तुम्ही हिंदू संस्कृती ही जावा, सुमात्रा, बाली, इंडोनेशिया या बेटावर जी गेली ती समुद्र ओलांडूनच गेली ना.
हम्म.
खुद्द शिवाजी महाराजांनी समुद्र स्वाऱ्या केलेल्या आहेत, म्हणजे ते समुद्र किनाऱ्याहून गोवा ओलांडून कर्नाटकात गेलेत.
हम्म.
खुद्द छत्रपती राजाराम महाराजांच्या दोन पत्नी महाराणी ताराबाई आणि महाराणी राजसबाई हे समुद्रमार्गे कर्नाटकात गेलेत.
हम्म.
मग हिंदू समुद्र ओलांडत नव्हते आणि म्हणून मुसलमानांनी सहाय्य केलं, हा त्यांचा दावा किती हास्यास्पद आहे. ज्या दोन लोकांची ती नावं घेतात, एक तो दौलत खान आणि दुसरा दर्या सारंग, त्यावेळेस आपली मराठी फौज ही समुद्रावरच्या युद्धामध्ये तेवढी पारंगत नव्हती आणि त्यांनी ते तयार व्हावं म्हणून या दोघांना महाराजांनी नोकरीला ठेवलं होतं.
हम्म.
पुढे तर दर्या सारंगाला महाराजांनी अटक केली, पण कुठलाही पुरावा द्यायचा नाही. जसं ते नूर बेग किंवा नूर खान हा पायदळाचा सरनोबत होता, पण हा सोळाशे अठ्ठावन्न नंतर दिसत नाही. यसाजी कंक म्हणजे महाराजाच्या हयातीत यसाजी कंक होते, नंतर सुद्धा काही वर्ष यसाजी कंक हे पायदळाचे प्रमुख होते. त्या सिद्धी हिलालचाही उल्लेख करतात. हा सिद्धी हिलाल एक भाडोत्री सैनिक होता, तो कधी महाराजाकडे असायचा, कधी विजापूरकडे असायचा. म्हणजे महाराजाच्या स्वराज्याची प्रेरणा घेऊन महाराजाच्या स्वराज्यासाठी किंबहुना महाराजासाठी बलिदान करणाऱ्यामध्ये नावात यांचं कुठंच काही नाव नाही ना.
असे किती सैनिक असतील याच्या नोंदी सापडतात?
फक्त एक सिद्धी हिलालचा मुलगा वावा, त्याचं नाव, तो पन्हाळ्याच्या पायथ्याशी मारला गेला, एक तेवढंच उदाहरण इतिहासाला ज्ञात आहे. महाराजाचा कुठलाही मुलकी अधिकारी हा मुसलमान नव्हता, हे फार महत्वाचं आहे.
हम्म.
महाराजांनी कुठलाही वकील मुसलमान ठेवला नव्हता.
हम्म.
आग्र्याला जाताना सुद्धा जे दोन वकील गेले ते त्यातलं कुणी मुसलमान नव्हतं. औरंगजेबाशी सुद्धा वाटाघाटी करायला जे जायचे त्याच्यात ते कुणी मुसलमान नव्हतं. एकमेव महाराजाच्या पदरी त्यावेळेस जो अधिकारी होता त्याचं नाव काजी हैदर. हा जी महाराजाला विजापूरकडून किंवा मोगलाकडून जी पत्र यायची ती फारसीमध्ये असायची, त्याचं भाषांतर तो मराठीत सांगायचा.
म्हणजे केवळ भाषांतर करण्यासाठीच असतो.
आणि हा काजी हैदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला जाऊन मिळाला आणि छत्रपती संभाजी महाराजाची निर्घृण हत्या केली. त्याला जी मृत्यूदंडाची शिक्षा सु, सुनावली गेली त्यावेळेस हा काझी हैदर त्याच्यात प्रमुख होता.
हम्म.
जर मुसलमानांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एवढं प्रेम होतं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी ज्यावेळेस दक्षिणेत उतरला तर किती मुसलमान मराठी छत्रपतीच्या बाजूने उभा राहिले, असं इतिहास कुठेच ज्ञात नाही.
हो,
पण आज हे जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे बिंबवण्याचा प्रयत्न करते की नाही नाही मुसलमानांचा आणि महाराजांचं काही, मी तर म्हणलं की शिवाजी महाराजांनी कुणाचा द्वेष केला नाही. ते याकूत खान याकूत खानचा उल्लेख आहे.
ते गुरु, हा
छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्यक्षात गुरु कुणाला मानलं असा एकमेव उल्लेख जो आहे ते मासाहेबाचे आणि त्यांचे म्हणजे शहाजी महाराज साहेबांचे एक सहकारी होते सोनोपंत डबीर, हे वृद्ध झाले म्हणून मासाहेबांच्या सोबत त्यांची सुवर्ण तुला महाबळेश्वरला केली. त्यावेळेस गोपाळ शास्त्री भट नावाचे तिथे विद्वान होते, त्यांना छत्रपतीनं असं म्हटलं की तुम्ही मला गुरु जागी आहात, एवढाच उल्लेख आहे
छत्रपतींनी असं म्हटलं, तेवढाच तो एक उल्लेख.
त्यांना, तेवढाच एक उल्लेख आहे. आणि छत्रपतींनी सगळ्या साधू संतांना सन्मानानं वागवलं, त्यांचा चरित्रार्थ चालवण्यासाठी त्यांना जमिनी दिल्या, त्यांना वर्षासनं दिली, उघड सत्य. पण त्यांनी लांगून चालन कोणाचं करायचंय म्हणून असं कधीच केलं
कुणाकडून कुणाकडून गंडन बांधून घेतलं, बंधन बांधून घेतले, गंडा बांधून घेतला, असं काही झालेलं नाही.
असं काही म्हणजे दक्षिण दिग्विजयाला ज्यावेळेस
म्हणजे मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून रामदास स्वामींचा उल्लेख होतो तेव्हा शिवरायांच्या गुरु एकच, ते म्हणजे राजमाता जिजाऊ असं म्हटलं जात होतं. आता इथे मात्र याकूत बाबाला गुरु म्हटल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या गुरु राजमाता जिजाऊ होत्या हे मात्र सहजोगपणे टाळलं जातं, पण याकूत बाबाला गुरु म्हटलं जातं. तुम्ही कसं या विषयाकडे सगळ्या बघाल काका?
नाही, हे आत्ताच हे दोन चार महिन्यात हे जे उघडे याच्या केवळ मताचं लांगून झालं नाही, दुसरं काही नाही.
हम्म
मी जसं म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली शेवटची स्वारी त्यांनी जालन्यावर केली म्हणजे, आणि जालनामध्ये कादराबाद एक विभाग आहे, तिथून एका प्रार्थना स्थळ किंवा मस्जिद जरी म्हणा, तिथून शिवाजी महाराजांच्या सैन्यावर हा हल्ला झाला, दगडफेक झाली, महाराजांनी मस्जिदमध्ये घुसून त्याचा बंदोबस्त केला.
हम्म दगडफेक झाली. हम्म
महाराज दक्षिण दिग्विजयाला ज्यावेळेस गेले ते आता तामिळनाडूमध्ये तिरुवनंतपुरम काय तर तिरुवली नावाचं गावाचं नाव आणि शोणाचलमचं एक मंदिर आहे, ते मंदिर मुसलमानांनी उद्ध्वस्त केलं होतं. महाराजांनी पुन्हा ती मस्जिद पाडून तिथं मंदिर उभा केलंय.
हम्म
गोव्यामध्ये नार्वेच्या ठिकाणी सप्तकोटीश्वराचं मंदिर महाराजांनी बांधलं आणि महाराज हे हिंदू धर्मरक्षक होते. स्वतः छत्रपती संभाजी महाराजाच्या दानपत्रात छत्रपती शिवाजी महाराजाचा उल्लेख म्लेंछ क्षय क्षय दीक्षित असा आहे.
हो,
याही पेक्षा फार मोठी घटना आहे की गोव्यामध्ये बारदेश एक त्यांचा विभाग आहे. त्या विभागामध्ये गोव्याच्या त्यांचा जो जनरल होता किंवा तिथला जो ॲडमिनिस्ट्रेटर होता गव्हर्नर, त्यांनी असा एक आदेश काढला की एक तर तुम्ही ख्रिश्चन व्हा, नसता तुमची सगळी प्रॉपर्टी सोडून तुम्ही निघून जा. चार हजार हिंदूंना जबरदस्तीनं ख्रिश्चन करण्यात आली. ही बातमी ज्यावेळी शिवाजी महाराजांना कळाली, खुद्द महाराज सैन्य घेऊन तिथं बारदेशात गेले. त्यांनी ते दोन पादरी धरले, त्यांना सांगितलं तुम्ही हिंदू धर्म स्वीकारा, नाही स्वीकारल्यावर त्यांचा शिरच्छेद केला. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा झाला की गोव्याच्या गव्हर्नरने त्याचा हुकूम वापस घेतला. मग तुम्हाला सगळ्यांना एक छत्रपती शिवाजी महाराजाचं हे महान कार्य याचं इस्लामीकरण करण्याचं काय कारण आहे? आणि हा छत्रपती शिवाजी महाराजाचा वारसा पुढे मराठ्यांनी चालवला. थोरले शाहू महाराजांच्या काळात नानासाहेब पेशव्यांनी त्र्यंबकेश्वरचं जे मंदिर पाडून मस्जिद झाली ती पाडून पुन्हा तिथं मंदिर बांधलंय. रानोजी शिंदेचे कारभारी दिवाण रामचंद्र बाबा सुखटणकर यांनी उज्जैनच्या सुलतान इल्तुतमिशनं जे उज्जैनचं महाकालेश्वरचं मंदिर पाडून मस्जिद केली होती, त्याचं पुन्हा मंदिर केले. उदाहरण आहेत मराठीचे असेल, त्यांच्या सगळ्यांचा आदर्श शिवाजी महाराज होता. पण गेल्या काही दिवसापूर्वी काहीतरी एक उल्लेख काढायचा, आपल्या सोयीचा उल्लेख काढायचा आणि तो पसरून एक स्वराज्याच्या एवढ्या उदात्त हेतूचं कुठंतरी एक इस्लामीकरण करण्याचा घाट घातला जातोय आणि हा रोखला पाहिजे. प्रत्येक हिंदूने याच्यावर व्यक्त व्हायला पाहिजे. दुर्दैवानं आज आपण गप्प बसतो, ती भाषणं आपण ऐकतो, ती प्रसार माध्यमात भाषणं येतात.
खर तर हिंदूंच्यासाठी हा एक अलार्मिंग पोझिशन आहे. म्हणजे कोणीही उठावं आणि म्हणावं की शिवाजी महाराजांचं मुस्लिम प्रेम होतं, मुसलमानांचं शिवाजी महाराजांच्या वरती प्रेम होतं. प्रेम होतंच. छत्रपती संभाजीनगरच्या नावाने लावलेल्या बोर्डाला काळं फासणारे मुसलमान या जगात आले कसे, असा प्रश्न कोणाला पडतो का? यादी द्यायची म्हणून दोन चार खोटी खोटी नावं सांगायची आणि मग अहिल्यानगरला विरोध करायचा, छत्रपती संभाजीनगरला विरोध करायचा, हा प्रकार आला तरी कुठून? छत्रपती शिवरायांना मुसलमानांचे समर्थक होते असा दावा करणाऱ्या लोकांना या देशामध्ये केवळ आणि केवळ आपल्या सगळ्यांच्या मध्ये एक फूट पाडण्याचा विचारच आहे आणि शिवरायांचं इस्लामीकरण करून शिवरायांना इस्लामीकरणाच्या वाटचालीकडे घेऊन जायचं आहे.
सुशीलजी,
तुम्ही
एक महत्वाचा मुद्दा मला असे मांडावा वाटतो. एवढं जर मुस्लिमांना छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम होतं तर मोहम्मद पैगंबराच्या जयंतीवर शिवजयंती का ते करत नाही? कधी केलेलं तुम्हाला आठवत आहे?
नाही,
हे बेगडी प्रेम कशाला दाखवायचं आणि ते आम्ही काय ऐकून घ्यायचं? काँग्रेसचे कार्यकर्ते तिथं ऐकतात, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते तिथं ऐकतात, केवळ मतासाठी. मग तुम्हाला खरंच शिवाजी महाराजांवर प्रेम होतं तर तुम्ही करा ना जयंती साजरी, ते नाहीत करत तुम्ही.
काकांच्या या भूमिकेवरच आपण थांबूया. का साजरी होत नाही जयंती, का केला जातो विरोध, या प्रश्नाचं उत्तर ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी तुमच्या मतांना ऐकण्याची काळजी आम्ही घेऊ. नमस्कार.